मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क 9850507159, 8855057159. नाव नोंदणी सुरू.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीची शान असणारे राजाराम मैदान व स्टेडियमची दुरावस्था झाली आहे. याबाबत मैदानावर सराव करणारे खेळाडू आणि व्यायामासाठी येणारे नागरिक मैदानाच्या दुरावस्थेबाबत इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्याकडे मैदानाच्या दुरुस्तीबाबत मागणी केली होती. त्यानुसार चोपडे आणि पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांना वस्तुस्थिती सांगून शहराचे वैभव असणारे राजाराम स्टेडियमचे दुरुस्तीसाठी निधी मिळवण्याची विनंती केली. नामदार मुश्रीफ यांनी याची तातडीने दखल घेत जिल्हा नियोजन व विकास समितीच्या माध्यमातून 60 लाख रुपयांचा निधी यासाठी मंजूर केला असून त्यामुळे राजाराम मैदानाचे रुपडे पालटणार आहे. इचलकरंजी महानगरपालिकेने राजाराम स्टेडियम पश्चिम महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट स्टेडियम असून शेकडो क्रिकेट खेळाडू या ठिकाणी दररोज क्रिकेट खेळतात. तसेच शहरातील अनेक लोक सकाळी व संध्याकाळी व्यायामासाठी या मैदानाचा वापर करतात. पोलीस तसेच सैन्य भरती आणि इतर अन्य स्पर्धांचा सराव करणारे खेळाडू या मैदानाचा लाभ घेत असतात. राजाराम स्टेडियमचे छतावरचे लावलेले सिमेंटचे पत्रे 30 वर्षांपूर्वीचे असल्याने अत्यंत खराब झाले आहेत. अनेक पत्रे फुटलेल्या स्थितीत आहेत. त्यामुळे ते खाली पडून मैदानावर दुर्घटना घडण्याचा संभव आहे. नामदार मुश्रीफ यांनी मंजूर केलेल्या निधीतून स्टेडियमचे संपूर्ण पत्रे बदलण्यात येणार आहेत. तसेच ग्रिल व इतर लोखंडी साहित्याची दुरुस्ती करण्यात येणार आहे. सर्व गेट दुरुस्त करून स्टेडियमची आतील बाजूची रंगरंगोटी देखील करण्यात येणार आहे. तसेच मैदानावरील लॉन बदलण्यात येणार असून खेळाडूंसाठी ड्रेसिंग रूम आणि टॉयलेट बाथरूम सुस्थितीत करण्यात येणार आहे. यासाठी निधीची तरतूद होऊन अंदाजपत्रक प्रशासकीय मंजुरीसाठी सादर करण्यात आले. साधारणतः या महिना अखेरपर्यंत या कामाची निविदा प्रसिद्ध होऊन लवकरच या कामाची सुरुवात होईल. त्यामुळे दुरावस्था झालेल्या इचलकरंजी महानगरपालिका राजाराम स्टेडियमला पुन्हा गतवैभव प्राप्त होणार आहे.